लोकसभेसाठी ठाकरे गटाची घोडदौड, आतापर्यंत 11 उमेदवारावर जवळपास शिक्कामोर्तब. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. आगामी लोकसभा निवडणुकीत महायुतीपेक्षा महाविकास आघाडी वरचढ ठरेल अशी आकडेवारी नुकतीच समोर आलेली असताना उद्धव ठाकरे गटाने उमेदवार निश्चितीबाबत मोठी आघाडी घेतली असल्याचे दिसत आहे. एकीकडे महाविकास आघाडीमध्ये लोकसभा निवडणुकीसंदर्भात जागा वाटपाची चर्चा सुरू असताना दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाने आपले 11 उमेदवार निश्चित केल्याची माहिती आता समोर येत आहे. त्यामध्ये वायव्य मुंबईतून अमोल कीर्तीकर, दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत यांचं नाव अंतिम करण्यात आलं असून रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत तर छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे यांच्या नावावरही शिक्कामोर्तब करण्यात आलं असल्याची माहिती आहे. शिर्डीमधून भाऊसाहेब वाकचौरे, बुलढाणा नरेंद्र खेडेकर, ईशान्य मुंबई संजय दिना पाटील, रायगड अनंत गीते, रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत, दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत, वायव्य मुंबईतून अमोल कीर्तीकर, छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे, धाराशिव मतदारसंघातून ओमराजे निंबाळकर, परभणीतून संजय जाधव आणि ठाण्यातून राजन विचारे अशी ही 11 नावे समोर आलेली आहेत. आगामी लोकसभा निवडणूक ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवण्याचं शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी sharad pawar गट आणि काँग्रेसनं ठरवलं आहे. त्यासाठी जागा वाटपाची चर्चाही सुरू आहे. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाने 48 पैकी 23 जागांची मागणी केली आहे. या जागा वाटपावर अंतिम शिक्कामोर्तब होण्याआधीच शिवसेना ठाकरे गटाकडून 11 जागावर नावं फायनल करण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळे लोकसभेसाठी ठाकरे गटाने आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. शिवसेनेत झालेल्या बंडाचं मूळ ठाण्यात असून ठाणे हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असल्याचं मानलं जातं. त्या ठिकाणावरून खासदार राजन विचारे यांना उमेदवारी देण्यात येणार असून त्यांनी तयारीही सुरू केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाकडून लोकसभेच्या उमेदवारीसाठी अनेकजण उत्सुक होते. त्यामध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे देखील उत्सुक असल्याचं समोर आलं होतं. पण ठाकरे गटाकडून माजी खासदार चंद्रकांत खैरे यांचं नाव जवळपास निश्चित करण्यात आलं आहे. चंद्रकांत खैरे यांना गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत MIMच्या इम्तियाज जलील यांच्याकडून पराभव पत्करावा लागला होता. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाच्या प्रतापराव जाधव यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर यांना लोकसभेचे तिकीट दिलं जाणार आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे 21 आणि 22 फेब्रुवारीला बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा दौरा करणार आहेत. यावेळी ते खेडेकर यांच्या अधिकृत उमेदवारीची घोषणा करतील असे सांगितले जात आहे.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचे बटन जरूर दाबा. लाईक, शेअर आणि कॉमेंट देखील जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूस, तोपर्यंत नमस्कार.